नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस सोयाबीनचं अनुदान दिलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान कशा पद्धती-, पद्धतीने येणार, कोणते शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र असणार, याची यादी कशी बघायची, कारण की बहुतांश भ-, भरपूर शेतकरी ई पीक पाहणी ॲप ओपन करून गेल्या वर्षीची नोंद सापडत आहेत, त्याच्यामध्ये नोंद येत नाही आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची पात्र यादी अपात्र यादी कशी बघायची मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगणार आहे. आणि याचबरोबर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी किती रुपये येणार आहे, कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डि-, डि-, डिटेलमध्ये अपडेट, याचबरोबर याच्यासाठी केवायसी करायची आहे का नाही करायची आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीन भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना कापसाचा आणि सोयाबीनचं अनुदान आता वितरित करण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. आणि कापसाच्या अनुदानासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून, अ, एका प्रस्तावाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर सोयाबीनच्या अनुदानासाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये हे सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि एकूण कापूस आणि सोयाबीनचे जवळपास चार हजार दोनशे कोटी रुपये अनुदानासाठी मंजूर क-, करण्यात आलेले आहेत आणि हे लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे, म्हणजे मी कापूस कापसाच्या अनुदानासाठी आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र राहील का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्हाला स्वतःच्या मोबाईलवर किंवा स्वतःचा सातबारा बघायचा आहे. सातबाऱ्यावर जी काही तुमची कापसाची आणि सोयाबीनची नोंद असेल त्या ठिकाणी जर तो नोंद असेल तर तुम्हाला कापसाचा आणि सोयाबीनचा अनुदान भेटेल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे किंवा महाभूलेख महाभूमी असं एक ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती, ते डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचा सातबारा निवडायचा आहे. सातबारा कसा घ्यायचा, डाउनलोड करायचा ते तुम्हाला तर माहीतच आहे. तर सातबाऱ्यावरती जे काही तो तुमचा पीक पेरा भरलेला असतो, तुम्ही जर गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली असेल तर सातबाऱ्यावरती तुमच्या गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेल्या, अ, पिकाची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर झालेली असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो, अ, तुमची जर कापसाची आणि सोयाबीनची त्या ठिकाणी नोंद असेल आणि पुढे, अ, किती क्षेत्र भरलेलं आहे त्या क्षेत्रावर तुमचं डिपेंड आहे की तुम्हाला किती प्र-, कशा पद्धतीने अनुदान येणार. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये जर तुमची कापसाची आणि सोयाबीनची नोंद असेल तर तुम्हाला ते अनुदान येणार आहे, अन्यथा जर नसेल सातबाऱ्यावर तर तुम्हाला येणार नाही. तुम्ही जर गेल्या वर्षीची ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर तुम्हाला अनुदान येणार नाही, केलेली असेल तर येणार, पण सोयाबीनचा आणि कापसाची पीक पेरा भरलेला असेल तरच तुम्हाला अनुदान येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने अशी या, या यादी याच्यावरच ठरवली जाणार आहे. कापस त्या सातबाऱ्याच्या पेऱ्यावरच ती तुमची पात्र यादी आणि अपात्र यादी ठरवली जाणार आहे आणि त्याच्या त्याच्यानुसार तुमची यादी बनवली जाणार आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता हे अनुदान कसं येणार, कमीत कमी किती रुपये येणार आणि जास्तीत जास्त किती रुपये येणार. आता मित्रांनो, भरपूर शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, त्यांच्या माध्यमातून एक प्रश्न आहे की आता राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान वितरित करायला मान्यता दिलेली आहे, परंतु आता दोन हेक्टर जर म्हणलं तर सोयाबीनचं दोन, आता एखाद्या शेतकऱ्याचं सोयाबीन दोन हेक्टर आणि कापूस दोन हेक्टर असेल तर फक्त दोनच हेक्टर म्हणजे कापसासाठी एक हेक्टर आणि सोयाबीनसाठी एकच हेक्टर भेटणार का, असा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. परंतु तसं नाही, दोन हेक्टरपर्यंत मर्यादा म्हणजेच कापसाचं दोन हेक्टर आणि सोयाबीनचं दोन हेक्टर म्हणजे असे चार हेक्टरची मर्यादा, असे चार हेक्टरचं अनुदान त्या शेतकऱ्याला भेटणार आहे. परंतु त्या त्या शेतकऱ्याची नोंद कापसाची दोन हेक्टर आणि सोयाबीन सोयाबीनचे दोन हेक्टर असेल तर त्याला शेतकऱ्याला चार हेक्टर म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये म्हणजे त्या शेतकऱ्याला वीस हजार रुपये भेटतील. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं तीन हेक्टर सोयाबीन आणि तीन हेक्टर कापूस असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा दोन हेक्टर सोयाबीनचे अनुदान आणि दोन हेक्टरच्या कापसाचं अनुदान अशा पद्धतीने भेटेल. आणि एखाद्या शेतकऱ्याचं एक हेक्टर सोयाबीन आणि एक हेक्टर कापूस असेल तर त्याला तेवढंच अनुदान भेटेल, म्हणजे दोन हेक्टरचं अनुदान भेटेल. आणि एखाद्या शेतकऱ्याचं दीड दीड हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला दीड दीड हेक्टरचं म्हणजे असं तीन हेक्टरचं अनुदान भेटेल. म्हणजे जशी तुम्ही नोंद केलेली आहे तशी तुम्हाला भरपाई भेटेल, परंतु एका पिकासाठी दोन हेक्टरपेक्षा जास्त मदत राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाणार नाही. फक्त दोन हेक्टरपर्यंत एका पिकासाठी ही मदत दिली जाणार आहे आणि जास्तीत जास्त वीस हजार रुपये आणि कमीत कमी एक हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आणि ही शक्यता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ही पैसे वाटपाला सुरुवात होईल अशी एक विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि शासनाच्या माध्यमातून संपूर्ण गेल्या वर्षीचा सोयाबीन आणि कापसाचा आकडा किंवा आकडेवारी ई पीक पाहणीची गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.